नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे खूप खूप मनपूर्वक स्वागत आपल्या आवडत्या चॅनलमध्ये आर के प्राईम किचनमध्ये. सध्या श्रावण सुरू आहे, नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन जवळ आलेलं आहे. तर नैवेद्यासाठी आपण श्रावणामध्ये वेगवेगळे गोडाचे पदार्थ बनवत असतो. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ओटानेही खाता येतील असे पेढ्यासारखे मऊसूत कमी तुपातील बिना पाकाचे ओल्या नारळाचे रवा लाडू. बिना पाकाचे जरी असले तरी बनवायला अगदी साधे सोपे आहे. कसेही जरी बनवले तरी बिलकुल फसणार नाहीत. मऊ लुसलुशीत असे हे लाडू घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आवडीने खातील असे आहेत. शेवटचाही लाडू इतका छान परफेक्ट वळला गेलेला आहे. गेली सात वर्ष झालं मी याच पद्धतीने बिना पाकाचे लाडू बनवते. ओल्या नारळाचे जरी असले तरी छान आठ ते पंधरा दिवस लाडू टिकून राहतात. चला तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी मी घेतलेला आहे दोन वाट्या बारीक रवा, अर्धी वाटी वितळून घेतलेला आहे तूप आणि एक वाटी साखर. सर्व साहित्य आपल्याला घरातील कोणत्याही एका वाटीने मोजून घ्यायचं आहे. आता आपण घेतलेली एक वाटी साखर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून छान अशी दळून घेऊयात. साध्या साखरेऐवजी तुम्ही पिठी साखर सुद्धा वापरू शकता, पण सध्या बाजारामध्ये किराणा मालाच्या दुकानामध्ये ही पिठी साखर मिळेलच असं नाही, कारण दिवाळीमध्ये सगळ्या दुकानामध्ये अगदी सहजपणे पिठी साखर आपल्याला मिळते. म्हणूनच साधी साखर आपण या पद्धतीने मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत. साखर दळताना एक महत्त्वाची टीप आपल्याला लक्षात ठेवायची आहे. या पद्धतीने छान अशी फाईन याची पावडर तयार करून घ्यायची आहे. याच्यामध्ये बिलकुल साखरेचे कण शिल्लक राहिले नाही पाहिजेत. तर या पद्धतीने ही साखर मी मिक्सरवरती दळून घेतलेली आहे. ही आता आपण साईडला ठेवूयात. यानंतर बिना पाकाचे ओल्या नारळाचे लाडू आपण बनवतोय, तर यासाठी ओला नारळ आपण घेतलेला आहे. तर नारळाची या पद्धतीने पाठीमागची जी काळी पाट असते ती आपल्याला काढून टाकायची आहे. तर माझ्याकडे खवणी नाही, तर प्रत्येकाच्या घरी खवणी असेलच असं नाही, तर चाकूच्या साह्याने जेवढा हा मागचा आपल्याला भाग काढून टाकता येईल तेवढा या पद्धतीने काढायचा आहे. अगदी सहजपणे निघत आहे, पाहू शकता तुम्ही. तुम्ही जरी हा पाठीमागील ओल्या खोबऱ्याचा भाग काढून टाकला नाही तरी सुद्धा चालेल, पण लाडू एकसारखे छान पांढरे शुभ्र दिसण्यासाठी हा मी काढून टाकलेला आहे. आता खोबरं छान असं आपण बारीक कट करून घेतलेलं आहे. हे एक वाटी खोबरं ओलं खोबरं आपण घेतलेलं आहे. खोबरं तुम्ही खिसून सुद्धा घेऊ शकता. मिक्सरवरती छान मी हे बारीक करून घेतलेलं आहे. गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे.
तूप थोडंसं गरम झालं की चाळून घेतलेला बारीक रवा घालायचा आहे. शक्यतो बिना पाकाचे लाडू बनवण्यासाठी बारीकच रवा वापरायचा आहे. तर या ठिकाणी मी जो रेग्युलर दुकानामध्ये बारीक रवा मिळतो तोच घेतलेला आहे. झिरो नंबरचा रवा वगैरे असा कुठलाही रवा मी घेतलेला नाही. नॉर्मल जो किराणा मालाच्या दुकानामध्ये बारीक रवा मिळतो तो घेतलेला आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा मिळत नसेल तर तुम्ही मोठ्या रव्याचा सुद्धा वापर करू शकता. मंद आचेवर आपल्याला हा रवा एकसारखा हलवत भाजून घ्यायचा आहे आणि मधून अधून या पद्धतीने आपल्याला थोड्या थोड्या अंतरावरती तूप ॲड करायचं आहे. कधीही रव्याचे लाडू बनवताना एकदम तूप घालायचं नाही, अंदाज घेऊन या पद्धतीने आपल्याला तूप रव्यामध्ये ॲड करत रवा भाजून घ्यायचा आहे. बनवायला अगदी हे लाडू साधे सोपे आहे, त्यामुळं कुठल्याही प्रकारचं तुम्हाला पाक बनवण्याचं टेन्शन घ्यायची गरज नाही. अगदी घरातील लहान मुले सुद्धा सहजपणे हा लाडू वळू शकतील, इतका बनवायला साधा सोपा आहे. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता रवा छान असा भाजत आलेला आहे. दहा मिनिट होऊन गेलेले आहेत. मंद आचेवर एकसारखा हलवत मी रवा भाजून घेत आहे त्याला. आता मिक्सरमध्ये जे ओलं खोबरं आपण बारीक करून घेतलेलं होतं ते करेक्ट एक वाटी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. ओल्या नारळाऐवजी तुम्ही सुका नारळसुद्धा वापरू शकता किंवा डेसिकेटेड कोकोनट. अगदी सहजपणे जे तुमच्याकडे उपलब्ध असेल ते वापरलं तरीसुद्धा चालेल किंवा ओला नारळ न वापरता सुद्धा तुम्ही हे लाडू तयार करू शकता. आपण ओलं खोबरं ॲड केलेलं आहे त्यामुळे हे रव्यासोबत थोडंसं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून पंधरा ते वीस दिवस हे लाडू छान रूम टेम्परेचरला टिकून राहतील. आणि ओला नारळ न वापरता जर तुम्ही केले तर छान दोन महिनेसुद्धा हे लाडू टिकून राहतात. अजून दोन चमचे याच्यामध्ये मी तूप ॲड केलेलं आहे. जवळपास हा रवा भाजण्यासाठी मला मंद आचेवर पंधरा मिनिट लागलेले आहेत. अगदी सहजपणे बारा ते पंधरा मिनिट आपल्याला हा रवा छान भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून रव्याचा कच्चापणाही निघून लाग जातो आणि लाडू अगदी छान खुसखुशीत तयार होतात. तर या ठिकाणी रवा अगदी परफेक्ट भाजून झालेला आहे. रव्याला छान हलका तांबूस रंग आलेला आहे. यानंतर मिक्सरमध्ये दळलेली साखर आपल्याला याच्यामध्ये ॲड करायची आहे. जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे थोडी थोडी साखर ॲड करायची आणि रव्याने रव्यामध्ये या पद्धतीने मिक्स करायची. या ठिकाणी गॅसची फ्लेम आपण चालूच ठेवलेली आहे, मंद आहे. सर्व साखर या ठिकाणी मी रव्यामध्ये ॲड केलेली आहे. एवढी साखर अगदी परफेक्ट होते, जास्त लाडू गोडही होत नाहीत आणि फिकेही लागत नाहीत खाताना. त्यामुळे व्हिडिओमध्ये जे तुम्हाला प्रमाण दिलेले आहे ते अगदी परफेक्ट आहे.
रव्यामध्ये छान अशी साखर मिक्स करून घेईपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. तर या ठिकाणी आपली साखर मिक्स झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता रवा गरम आहे आणि याच्यामध्ये आपण पिठी साखर ॲड केल्यामुळे छान असा रवा मऊसूत होऊ लागलेला आहे. साखर हलकंसं पाणी सोडू लागलेले आहे, त्यामुळे लाडू छान मऊसूत तयार होण्यासाठी मदत होते आणि खूप जास्त देखील हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला तूप वापरावं लागत नाही. तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं की थोड्या थोड्या अंतरावरती तूप घालायचं, याचं कारण हेच आहे की तुपाचं प्रमाण आपल्याला अंदाज घेऊन ॲड करता येईल आणि खूप जास्त देखील तूप रव्यामध्ये होणार नाही. तर उरलेलं जे तूप आपण थोडंसं शिल्लक होतं ते सुद्धा आत्ता या रव्यामध्ये ॲड केलेलं आहे. मिक्स करून घेऊयात. छान असा मऊसूद रवा दिसू लागलेला आहे. आता कढई गरम आहे, गॅस आपण बंद केला आहे. याच्यामध्येच या पद्धतीने रवा छान असा थापून घ्यायचा आहे. दाबून असा एकसारखा तो कढईमध्ये ठेवायचा आहे, जेणेकरून हलकंसं साखरेनं पाणी सोडलेलं आहे आणि मिश्रण छान हलकंसं मऊसूद झालेलं आहे. यामुळे काय होईल, रवा छान असा आतल्या आत फुलेल. जरी आपण पाक केला नाही तरीसुद्धा हे लाडू छान मऊसूद होण्यासाठी मदत होईल. पंधरा ते वीस मिनिट हे मिश्रण आपल्याला याच पद्धतीने झाकून ठेवायचं आहे. वीस मिनिट झालेले आहेत आणि रवा छान असा फुललेला आहे. तरीसुद्धा मिश्रण जसं आपण पाकातील लाडू बनवतो त्याप्रमाणे तुम्हाला पाहायला मिळणार नाही, हे तुम्हाला सुट्टंच दिसून येईल किंवा असं थोडंसं डिसार दिसून येईल. तर या स्टेजला तुम्हाला बिलकुल याचे लाडू वळता येणार नाहीत. आता मिश्रण हलकंसं कोमट आहे आणि याच्यामध्ये आपण सर्वात शेवटी वेलचीची पावडर घालणार आहोत, जेणेकरून वेलचीचा छान असा सुगंध लाडूमध्ये दरवळत राहील. यासाठी सर्वात शेवटी वेलचीची पावडर घातलेली आहे. मिक्स करून घेऊयात. आता आपण एक ट्रिक वापरणार आहोत जेणेकरून लाडू अगदी सहजपणे वळले जातील. या ठिकाणी आपण घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं आणि या भांड्यामध्ये या पद्धतीने मिश्रण थोडं थोडं काढून घ्यायचं आहे आणि छान असं आपण ते मिक्सरमध्ये बारीक दळून घेणार आहोत. एका वेळी खूप जास्त देखील रवा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ नका, तर थोडा थोडा या पद्धतीने बारीक करून घेतलेला आहे. अगदी छान मऊसूद आणि सॉफ्ट हे मिश्रण तयार झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यातील हे रव्याचं मिश्रण आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. किती मऊसूद झालेलं आहे तुम्ही बघू शकता. ज्यांना पाक करायला जमत नाही त्यांच्यासाठी अगदी झटपट हे लाडू करायला अगदी साधे सोपे आहेत आणि पाकाचे लाडू तयार करण्यासाठी तसा बराचसा वेळ जातो, पण हे लाडू अगदी अर्ध्या ते पाऊण तासामध्ये बनवून तयार होतात. त्यामुळे घाई गडबडीच्या वेळेस तुम्हाला जर लाडू बनवायचे असतील तर अशा वेळेस तुम्ही हे लाडू अगदी झटपट तयार करू शकता. उरलेलं मिश्रणसुद्धा मी याच पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे लाडू जरी तुम्ही कसेही केले तरी बिलकुल फसत नाहीत, बिघडत नाहीत आणि आपलं साहित्य देखील वाया जात नाही. आणि पाकातील रव्याचे लाडू असतात ते पंधरा ते वीस दिवसांपेक्षा जास्त तिखट नाहीत. जर हे लाडू बनवताना तुम्ही ओल्या नारळाचा वापर केला नाही तर अगदी सहजपणे हे लाडू दोन महिने टिकतात. त्यामुळे तुमची मुले जर हॉस्टेलमध्ये शिकत असतील किंवा लांब कुठेतरी नोकरीला असतील तर त्यांनासुद्धा तुम्ही या पद्धतीने बिना पाकाचे रव्याचे लाडू बनवून देऊ शकता. तर आपण लाडू आता वळायला घेऊयात. तुम्ही बघू शकता अगदी सहजपणे हा लाडू वळला जात आहे. जिभेवर ठेवताच विरघळणारा आणि पेढ्यासारखाच मऊसूद असा हा लाडू खाताना लागतो. बिलकुल रव्याचा चरचरीतपणा आपल्याला हे लाडू खाताना जाणवत नाही. अगदी सहजपणे लाडू वळला गेलेला आहे. खूप जास्त देखील दाबून हे लाडू वळावे लागत नाहीत. त्यामुळे घरातील लहान मुले सुद्धा तुम्ही हे मिश्रण जर त्यांना करून दिलं तर ते अगदी टीव्ही बघत सुद्धा हे लाडू पळू शकतात. परफेक्ट असा गोल गरगरीत पेढ्यासारखा मौसूद लाडू तयार झालेला आहे. याला तुम्ही आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्स लावू शकता. याला मी वरून मनुके लावणार आहे. अगदी सुंदर मनुके रव्याच्या लाडूवरती शोभून दिसतात. तर दुसरा सुद्धा परफेक्ट असा लाडू आपला वळून तयार झालेला आहे. उरलेले सर्व लाडू मी याच पद्धतीने तयार करून घेते. आजची ही बिना पाकाच्या रव्याच्या ओल्या नारळाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. तुम्हाला अजून कोणत्या ओल्या नारळाच्या रेसिपी पाहायला आवडतील हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. अगदी शेवटचा लाडू सुद्धा परफेक्ट असा वळला गेलेला आहे. सर्व लाडू या ठिकाणी वळून तयार झालेले आहेत. गोल गरगरीत आणि मऊसूद जिभेवर ठेवताच विरघळणारा हा ravacha ladu तुम्ही नक्की करून बघा आणि कसा झाला तो मला कमेंट करून सांगा. या ठिकाणी गोल गरगरीत लाडू झालेला तर आहेच, पण लाडू आतून कसा झालेला आहे हे सुद्धा मी तुम्हाला फोडून दाखवणार आहे. लाडू वरून अगदी छान दिसत आहे, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल इतका सुंदर दिसत आहे. आतून सुद्धा तो मऊसूद झालेला आहे. तुम्ही सुद्धा हे बिना पाकाचे रव्याचे लाडू नक्की बनवून पहा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या अगोदर आपण ओल्या नारळाच्या पुऱ्या कशा बनवायचा याची रेसिपी अपलोड केलेली आहे, ती सुद्धा तुम्ही चॅनलवरती जाऊन पाहू शकता. त्याची लिंक सुद्धा व्हिडिओच्या खाली तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद.